तर त्याच्यासाठी ओव्हरऑल किती गुंतवणूक लागू शकते?
आता जनरली तुम्ही बघताल सर, कुठला पण व्यवसाय करायचं झालं पाच ते दहा लाख रुपये भांडवल तुम्हाला गुंतवण्याचे, त्यातनं रोज ना रोज हजार रुपये मिळतील काही शाश्वती पण नाही. कुठला बिझनेस घ्या तुम्ही.
बरोबर आहे.
आणि आज हा जो बिझनेस आहे त्यानुसार ही पंच्याऐंशी हजार रुपयाची जर मशीन घेतली तुम्ही तर रोजचं तुम्ही चार पाच हजार रुपये त्याचं घेऊ शकता एका पॉईंट चेक करायचे. जनरली पाच हजार रुपये रोजचं कुठे गेलेलं नाहीत, म्हणजे महिना दीड लाख रुपये झाला.
प्रेक्षकांनो नमस्कार, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी एक खूप अशी युनिक बिझनेस आयडिया घेऊन आले आलेलो आहोत. हा जर व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल ना तर फक्त पंच्याऐंशी हजारामध्ये हा व्यवसाय चालू होतो. पंच्याऐंशी हजार रुपये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही ह्या व्यवसायातून महिन्याकाठी कमीत कमी पन्नास ते एक लाख रुपये कमवू शकता. तुम्ही जेवढी मेहनत करता तेवढं तुम्हाला इथून प्रॉफिट जनरेट होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो लक्ष द्या, कोणताही व्यवसाय सुरू करताना काय फंडामेंटल्स असतात व्यवसायाचे. त्या व्यवसायासाठी रॉ मटेरियल असतं, मार्केटिंग असते, त्याच्यासाठी एरिया कुठं करायचा, त्याचे इन्व्हेस्टमेंट असते. ह्या गोष्टींचे तुम्हाला पूर्ण आधी अनालाइज करून व्यवसाय चालू करायचा असतो. पण हा व्यवसाय जर तुम्हाला चालू करायचा असेल तर फक्त एक मशीन आहे आणि तुमचा व्यवसाय चालू आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या गोडाऊनची गरज लागत नाही, कोणत्या रॉ मटेरियलची गरज नाही. फक्त एक मशीन घ्या आणि हा व्यवसाय चालू करा. आणि ह्या व्यवसायातून तुम्ही महिन्याकाठी पुन्हा सांगतोय पन्नास ते एक लाख रुपये कमवू शकता. असे काही एक्झाम्पल आहे तर ते आपल्याला पुढे व्हिडिओ कंटिन्यू केल्यानंतर तुमच्या लक्षात येतीलच. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी शेखर चांदगुडे, राणा सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मी जुबेर बागवान, राहणार सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सर, आपल्या जी मशीन आहे, आपल्या मशीन संदर्भात आणि आपल्या कंपनी संदर्भात थोडक्यात माहिती द्या प्रेक्षकांना.
आपली मशीन आहे जिओ डिटेक्ट फ्रेश वॉटर. या मशीनचं आपलं डिस्ट्रीब्युटरशिप आहे जे एस एंटरप्राइजेसच्या नावाने. सुपे येथे आणि पुण्यामध्ये एक ऑफिस आहे, या दोन्ही ऑफिसमधून आपण ऑपरेट करत असतो. पण जनरली आपण सुप्याकडेच बोलवतो का, मोकळी जागा भरपूर आहे, ट्रेनिंग वगैरे देता येतं, या पर्पजसाठी आपण इकडे गावाकडेच बोलवतो. काय पुण्यापासून हार्डली पन्नास साठ किलोमीटर.
टू the point येतो सर मी. मला हे सांगा, हा जर व्यवसाय एखाद्याला चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी ओव्हरऑल किती गुंतवणूक लागू शकते?
आता जनरली तुम्ही बघताल सर, कुठला पण व्यवसाय करायचं झालं पाच ते दहा लाख रुपये भांडवल तुम्हाला गुंतवण्याचे, त्यातनं रोज ना रोज हजार रुपये मिळतील काही शाश्वती पण नाही. कुठला बिझनेस घ्या तुम्ही.
बरोबर आहे,
आणि आज हा जो बिझनेस आहे तर आपण पाणी चेक करायचा म्हणून साधारण नारळावर या लॉडवर चेक करून ते सुद्धा हजार दीड हजार रुपये घेतात, पण त्यात ॲक्युरेसी नाही भेटत.
बरोबर आहे,
मशीनने जर चेक केलं तर एक आता सायंटिफिकली सगळा जमाना झालेला आहे, सुशिक्षित लोक आहेत त्यांना सुद्धा सायंटिफिकली आधार पाहिजे काहीतरी. त्यानुसार ही पंच्याऐंशी हजार रुपयाची जर मशीन घेतली तुम्ही तर रोजचं तुम्ही चार पाच हजार रुपये त्याचं घेऊ शकता एका पॉईंट चेक करायचे. त्याच्यामुळं पंच्याऐंशी हजार रुपयात तुमचा बिझनेस पण स्टार्ट होतो आणि माउथ पब्लिसिटी जशी वाढत जाईल तुम्ही सोशल मीडियाचा आधार पण घेऊ शकता किंवा माउथ पब्लिसिटीद्वारे तुम्ही मार्केटमध्ये जेवढे पॉईंट दिलेत त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला रोजचा इन्कम चालू होईल. जनरली पाच हजार रुपये रोजचं कुठे गेलेलं नाहीत, म्हणजे महिना दीड लाख रुपये झाला. मी म्हणतो दिसाड जरी आले तरी महिना पंच्याहत्तर हजार रुपये झाला. कुठल्या आता तुम्ही बघता पंधरा वीस हजार रुपये नोकरीसाठी लोक झगडतात.
इंजिनियर काम करताय.
हां, मग इथं जर तुमचं स्वतःचे पंच्याऐंशी हजार रुपये आहेत, तुम्हाला पन्नास हजार रुपये जरी महिना मिळाला तरी काय वाईट आहे.
आणि मला हे सांगा सर, ही जी मशीन आहे या मशीनला ऑपरेट करण्यासाठी स्पेसिफिक काही एज्युकेशनची गरज लागते किंवा काही ट्रेनिंगची गरज लागते का?
एज्युकेशनची गरज लागत नाही, पण ट्रेनिंग आम्ही प्रोव्हाइड करत असतो. तुम्हाला आता बोललो त्या पद्धतीने आम्ही गावाकडे बोलून पूर्ण त्याचं टोटली ट्रेनिंगचा जो आमचं जे ऑपरेटिंग सिस्टम धरण्याची पद्धत, त्याचं प्रॅक्टिस कसं करायचं हे सगळं सांगतो त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये खोले पण निघते, याच्यामध्ये डिग्री मिळाल्यानंतर पाण्याचा सोर्स पण कळतो किती निघ किती लागू शकतो आपल्याला पाणी. आज बरेचसे भागात मशनी आपण दिलेले आहेत, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, म्हणजे खानदेश या साईडला मशीन दिलेले आहेत. आज प्रत्येकजण रोजचा एकतरी पॉईंट करतो आणि सगळ्यात जास्त पॉईंट चालू असतात मराठवाडा या साईडला, कारण तो दुष्काळ सदृश एरिया आहे आणि तिथून आपल्याला जवळजवळ नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्केपर्यंत लोकांना ॲक्युरेसी आपण दिलेल्या मशीनवाल्यांना मिळाली.
बरोबर.
हे एम पीमध्ये सगळ्यात जास्त पण चालू आहे. आपलेच डिस्ट्रीब्युटर तिथं ते सुद्धा भरपूर सेलिंग करतात मशीनचं, बरं सेलिंग पण करतात आणि पॉईंट पण करतात.
अच्छा, म्हणजे मशीन सेलिंग पण एका समजा मराठवाड्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये एखाद्याने मशीन घेतली किंवा तुम्ही त्यांना मशीन सेल करायला बी परमिशन देताय का?
अशा हो देतो ना, काही अडचण नाही. तुम्ही मशीन पण सेलिंग करू शकता आणि हे सुद्धा करू शकता चेकिंगचं.
आणि मला हे सांगा सर, आता नवीन एखाद्याने मशीन घेतली तर तो किती दिवसामध्ये परफेक्ट होऊ शकतो बरं हे पूर्ण वर्किंग काय काम चालू करायला?
पंधरा दिवस धरून चाला तुम्ही. आम्ही काय काय जण आहेत चार चार वेळा आलेले आहेत पंधरा दिवसात.
अच्छा,
हां बरं, आम्ही तर प्रत्येक येणाऱ्याला ट्रेनिंग देतच असतो, कारण आम्हाला पण वाटतं बाबा हा पूर्ण परफेक्ट झाल्याशिवाय ना यांनी काम चालू करू नये, जो कोणी घेणार आहे तो.
बरोबर आहे सर. एका चुकीमुळे लॉस होऊ शकतो ना पुढच्या माणसाचा खूप.
हां, तुमच्यात पर परफेक्शन आलं, तुम्ही सुरुवातीपासून फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन सुरुवातीपासून तुम्ही सक्सेस सक्सेस देत राहिला तर त्याची माउथ पब्लिसिटी सगळ्यात जास्त होते.
येस. आणि सर मला हे सांगा सर, कोणतीही मशीन घेतली समजा, आपली मशीन घेतली आणि मशीनला काही इश्यू झाला समजा, तर सर्व्हिसबद्दल काय काय सांगाल प्रेक्षकांना आपल्या?
एक वर्षाची गॅरंटी आहे piece to piece.
Direct
Major प्रॉब्लेममध्ये तुम्हाला पीस टू पीस पूर्ण चेंज मिळेल. आणि नॉर्मल काय बाबा काय काय होतं तुमच्या हातनं कधी चुकतं काय, त्याच्यामुळं काय बिघाड झाला तर ते तुम्हाला रिपेअरसुद्धा करून मिळणार. एक वर्ष गॅरंटी आणि एक वर्ष वॉरंटी, म्हणजे दोन वर्ष तुम्हाला त्या मशीनकडे बघायचंच नाही. पूर्ण सर्व्हिस आमच्याकडून असेल. फक्त वॉरंटीमध्ये तुम्हाला काय पीसचे म्हणजे जे काय पार्ट लागतात त्याचे पैसे द्यावे लागतात, पण गॅरंटीमध्ये तुम्हाला पीस टू पीस बदली आहे.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, तुमच्यासाठी खूप युनिक बिझनेस आयडिया आहे. हा जर व्यवसाय सुरू करायचा असेल ना तर काही पॅरलल फंडामेंटल सांगतो तुम्हाला. एक फक्त मशीन घ्यायची, मशीनची किंमत पंच्याऐंशी हजार आहे. जर तुमचं एज्युकेशन वगैरे काहीही आत नाही आहे, जर तुम्ही म्हणत असाल मशीन ऑपरेट करायचं तर मशीन ऑपरेट करायला खूप इझी टू यूज आहे ती. तुम्ही दहा ते पंधरा दिवसामध्ये एकदम परफेक्ट होता सरांच्या म्हणण्यानुसार. आणि तुम्ही जर विचार सर्व्हिसचं, तर सर्व्हिसचं तुम्हाला एक वर्ष मशीनची वॉरंटी आहे. तुम्हाला direct piece to piece direct sir देतात. आणि त्याच्या संग तुम्ही दोन व्यवसाय चालू करताय. सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ती मशीन सेलही करू शकता आणि तुम्ही स्वतः पा पाणीही पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की बाबा आपण मशीन घेतली आणि आपल्याला पहिल्या स्टार्टला पॉईंट कसे येतील, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो सरांची त्यांची मार्केटिंग खूप स्ट्रॉंग असते. समजा एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही बीडसारख्या ठिकाणी राहताय आणि सरांची मशीन घेतली आहे आणि मशीन घेतल्यानंतर समजा मार्केटिंग त्यांची स्ट्रॉंग आल्यानंतर समजा बीडचा त्यांना एखादा फोन आला ना, तर ती लीड तुम्हाला ते जनरेट करून तिथं देतात. कारण ते सांगतात की आमचा माणूस तिथं आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही पाणी चेक करा. तुम्हाला ते लीड देण्याचं सुद्धा काम करतात. फक्त तुमचं एक काम आहे की तुम्ही त्यांच्याकडून मशीन घ्यायची, बाकीचे जे मार्केटिंग सपोर्ट तुम्हाला तो पूर्ण करतात ते. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्यवसाय स्टेबल व्हायला जास्त वेळ लागणार नाही. खूप लवकर तुम्ही या व्यवसायातून इन्कम जनरेट करू शकता. सर मला हे सांगा, जर एखाद्याला जर तुमच्याकडून मशीन बाय करायची असेल तर त्याची काय प्रोसेस आहे?
काय आमचं पुण्यात एक ऑफिस आहे आणि एक सुप्यामध्ये.
अच्छा,
नाईंटी पर्सेंट आम्ही सगळ्यांना इथंच बोलवत असतो. तुम्ही या, डायरेक्ट मशीनचं बघा आधी प्रोसेस कशी आहे काय, आणि त्याच्यानंतर खरेदी करा. एवढंच नाही तर तुम्ही पूर्ण सगळ्या मशीनचा आधी अनालाइज करा, सगळ्यांमध्ये चांगली कुठली आहे त्याच्यानंतर घ्या.
मला हे सांगा सर, टू the पॉइंटच, की ज्या बाकीच्या मार्केटमध्ये ज्या मशीन्स आहेत आणि आपल्या मशीन्स आहेत त्याच्यामध्ये काय फरक आहे?
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये खोली पण निघते. खोली म्हणजे आपलं सोर्स किती किती फुटावरती आहेत हे तुम्ही काढू शकता. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये जो मॅग्नेटिक फील्डचा फोर्स चेक करायचा जो ऑप्शन आहे डिग्रीचा, त्यानुसार आपल्याला त्या बोरला पाणी किती लागू शकतं त्याचे एक पॅरामीटर्स ठरलेले आहेत. त्या पॅरामीटर्सनुसार तुम्ही पी डी एफमध्ये बघून समोर सांगू शकता, इथं एक इंची पाणी लागेल, इथं दीड इंची पाणी लागेल, इथं दोन इंची लागेल, किंवा इथं दोन इंचीपेक्षा पण जास्त लागेल, किंवा इथं एकदम कमी लागेल, हे पण सांगू शकता.
बरोबर आहे सर,
आता दुसरं काय आहे, एक इंची पाणी जरी आपल्याला दिसलं तरी आम्ही स्वतः वैयक्तिक ते देत नाही. काय होतं, हायस्पीड मशीनचा सोर्स एवढा असतो की एक इंची पाणी ते पूर्ण दाबून टाकतं आणि समोरच्याला वाटतं फेल गेला, पण दोन चार दिवसांनी ते चालू होतं. आणि कंटिन्यू असे भरपूर उदाहरणं आहेत, कंटिन्यू चालू आहेत ते.
बरोबर.
मी वाटलं तर एखादी बाईट घेऊन तुम्हाला सांगतो, पन्हाळ्या साईडला आम्ही दिले दिलेलं आहे, पाणी आलंच नव्हतं वरती, पण ते चोवीस तास दोन इंची कंटिन्यू चालू आहे, आज दोन वर्ष झालं.
अच्छा, अरे बापरे. सर, जी आपली पाणी चेक करण्याची जी मशीन आहे तर ती मशीन कशा प्रकारचं कशा प्रकारे काम करते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हम्म. तुम्हाला आता डायरेक्ट प्रॅक्टिकलीच दाखवतो, काम करण्यापेक्षा प्रॅक्टिकली बघितलेलं कधी पण चांगलं.
चालेल सर.
मशीन ऑन करतो मी. मशीन ऑन केलेली आहे आता, या सेटिंग लावलेली आहे.
हे ज्यावेळेस राईटला त्यांनी दिशा दाखवली त्याला डाउजिंग म्हणतात. त्या डाउजिंगला आपण फॉलो करू. जोपर्यंत तो मूव्ह करत नाही कुठं तोपर्यंत आपल्याला फॉलोच करायचा आहे. आता लेफ्टला त्यांनी डाउजिंग दिलं, पुन्हा एकदा राईटला डाउजिंग दिलं, त्याला फॉलो करू. पुन्हा एकदा लेफ्टला दिलं, पुन्हा एकदा लेफ्टला दिलं, लेफ्ट लेफ्ट. आता काय केलं, एक स्पेसिफिक जागा मशीनने निवडलेली जिथून सगळ्यात जास्त मॅग्नेटिक फील्ड येते. पहिल्यांदा आपण ज्यावेळेस तिथून चाललो त्यावेळेस फिरवत फिरवत राईट लेफ्ट करत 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 इथं येऊन पूर्ण लेफ्टला फिरवलं. आता उलट्या दिशेने फिरूया. आता यात स्क्वेअरलाच राईट, इथं एक मार्किंग आलं आपलं, परत राईट, इथं एक मार्किंग आलं, पुन्हा एकदा राईट. हा असे चार आपल्याला पॉईंट मिळाले. या पॉईंटला आपण ज्यावेळेस सेंटर काढू याचा, या पॉईंटला हा क्रॉस करायचा, या पॉईंटला हा क्रॉस करायचा, त्यावेळेस जिथं सेंटर येईल आपला तो आपला एक्झॅक्ट पॉईंट असतो मॅग्नेटिक फील्डचा, फ्रॅक्चरचा.
आणि इथंच ह्या सेंटरला बोर घेतला जातो का सर?
हां, आणि इथंच इथंच बोर घेतला जातो. ऑप्शनल तो विहिरीची पण हीच प्रोसेस असते, फक्त विहिरीचं जी खोली काढती काढतो आपण ती पद्धत थोडी वेगळी असते.
विहिरीची पण हीच प्रोसेस असते का सर? हां हां Okay sir. सरासरी सर एखाद्याला बोर घ्यायचा असेल तर आता तुमच्या अनुभवानुसार किंवा तुम्ही आता मार्केटमध्ये फिरत असतात डायरेक्ट इकडे तिकडे, तर सध्या ॲव्हरेज किती अं, खोलीवर पाणी लागते बोरला?
सरासरी आम्ही तर पाचशे फुटाच्या आतमध्ये द्यायचाच प्रयत्न करतो.
हां,
जेवढं पाचशे फुटाच्या आतमध्ये निघेल तेवढं बेसिकली चांगलंच असतं, कारण का जमिनीचे लेवल पण ढासळू नाही या हिशोबाने.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाचशे फुटात म्हणजे शंभर दीडशे दोनशे फुटात जर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही बाबा तीनशे चारशे फुटापर्यंत जाऊ शकता. पण तुम्हाला डायरेक्टच सांगितलं बाबा तुमचं हजार फुटावर पाणी, हजार फूट जास्त तुम्हाला काहीच नाही ना.
बरोबर आहे.
त्यापेक्षा जेवढं होता होईल तेवढं पाचशे फुटाच्या आतमध्ये द्यायचा प्रयत्न करा.
आणि सर सर्वात महत्त्वाचं काय होतं आहे, आम्ही आज बरेच ठिकाणी असं पाहिलं आहे, अं, एखाद्या शेतकरी समजा आम्ही मराठवाड्यामध्ये एक शेतकरी पाहिला होता, त्या शेतकऱ्याला एक एकर जमीन होती सर, आणि त्या एका एकरमध्ये कमीत कमी त्याने पाच ते सहा बोर मारले होते. तर तुमच्या अनुभवानुसार, तुमच्या एक्सपिरियन्सनुसार एका एकरमध्ये सरासरी त्यांनी किती वेळेस ट्राय करणं गरजेचं आहे?
आता माझा अनुभव म्हणताल तर मी वांबोरी, नगर जिल्ह्यात वांबोरी गाव आहे, तर वांबोरीमध्ये गेलो होतो. कदम हां कदम नावाचे जे कश आपले कस्टमर होते त्यांचं ज्यावेळेस जाऊन बघितलं त्यावेळेस साडेतीन एकरात त्यांनी पस्तीस बोर मारले आणि हजार हजार फुटापर्यंत पण घेतलेले आहेत त्यांनी काही बोर.
हातच सोडा. अरे बापरे.
मी ज्यावेळेस गेलो तिथं एक पॉईंट दिला चांगला काढून त्यांना, त्याला दीड इंची पाणी लागलं.
हं.
दीड इंची पाणी लागलं त्या बोरला. नंतर त्यांनी आपल्याकडून मशीनच घेतली आणि ते स्वतः वैयक्तिक बिझनेस करायला लागले, कारण ते एक शाश्वती त्यांमध्ये आलं त्यांना बाबा पस्तीस बोर फेल गेल्यानंतर एका बोरला पाणी लागले.
<laughs> नाही नाही, खूप छान सर.
असे भरपूर उदाहरणं आहेत. काही काही जण वीस बोर घेतलेले आहेत, तीस बोर घेतलेले आहेत आणि नंतर आपण आपल्या मशीनने दिलेले आहेत ना, ते आज तागायत कंटिन्यू चालू आहेत.
हम्म.
म्हणजे बुलढाण्यासारख्या सिटीमध्ये पण आहेत, म्हणजे सिटीमध्येच म्हणतो, जिल्ह्यामध्ये.
येस. आणि सर मला हे सांगा, आज रँडमली प्रश्न विचारतो मला, आज समजा एखादा उद्योजक आहे, एखादा व्यावसायिक आहे किंवा एखादा युवा आहे, एखादी महिला आहे, तिला कोणता ना कोणता व्यवसाय करायचा असतो.
हं. हं. हं.
आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हाच व्यवसाय समजा मशीन पाणी चेक करण्याचा व्यवसाय, रँडमली त्यांना प्रश्न पडलेला असतो किंवा मार्केटमध्ये शेतकरी असं झाले तसं झाले, पाणी नाही लागल्यानंतर शेतकरी त्रास देतात खूप, जे पाणी चेक करतात त्यांना.
हं. हं.
तर तुम्ही असे जे युवा आहेत समजा त्यांना ह्या व्यवसायामध्ये आणण्यासाठी किंवा आपल्या बिझनेसच्या पॉझिटिव्ह वेने त्यांना काय सांगाल तुम्ही?
आता आम्ही जर बघितलं तर आम्ही स्पष्टपणे सांगतो शंभर टक्के गॅरंटी नाही, कारण आपण काय देऊ नाही, मशीन काय देऊ नाही किंवा सायंटिफिक आधार असलेली कुठलीही गोष्ट शंभर टक्के कधीच म्हणत नाही शंभर टक्के. त्याच्यामुळं शंभर टक्के हा डोक्यातून विषय काढून टाका सगळ्यांनी. आत्तापर्यंत जे जे शंभर टक्के देतात मशीनवर ते आम्ही तर कधी सांगितलेलं नाही आणि इथून पुढे सांगणार पण नाही. पण जनरली फ्रॅक्चर एरिया चेक करतो, त्याचं वर्किंग हे फ्रॅक्चर एरियावरतीच होतं, ह्याची शुअरिटी जवळजवळ नाईन्टी एट पर्सेंट आहे.
खूप छान सर. आणि सर एक तुम्हाला मला विचारायचे सर, आज महाराष्ट्राचा विचार केला ना आपण, पुण्यासारखी सिटी असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, ह्या सिट्यामध्ये काय करतात लोक, जिथं पाण्याची आवश्यकता आहे दहा लिटरची तिथं वीस लिटर यूज केलं जातं आणि पाण्याचा अवाढव्य वापर केला जातो.
हम्म. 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 हम्म.
पुण्याचा विचार केला ना आपण, ती मूळ मोठा नदी तुम्ही पाहिली असेल, म्हणजे जिथं पाच लिटर पाण्याची आवश्यकता असते तिथं दहा ते पंधरा लिटर पाण्याचा यूज केला जातो.
हम्म.
अशा लोकांना काय सांगाल तुम्ही?
कसं ज्याचा त्याचा प्रश्न येतो, पण मला असं वाटतं रेन हार्वेस्टिंग प्रत्येक जणांनी करावं. रेन हार्वेस्टिंग केल्याने तुम्ही पाच नाही दहा लिटर पाणी वापरा, पण रेन हार्वेस्टिंग केलं तर जे पावसाचं पाणी हे डायरेक्ट जमिनीत जाणार आहे.
बरोबर.
ते मुरत मुरत जाण्यापेक्षा डायरेक्ट जमिनीत गेलेलं कधी पण चांगलं. शंभर शंभर फूट आम्ही असे बरेचसे ठिकाणी आता कंपल्सरी केलेलं आहे बिल्डर लोकांना, काही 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 एरियात हे तुम्ही रेन हार्वेस्टिंगसाठी सगळी सुविधा करून ठेवायची, दोनशे दोनशे फूट बोर घेऊन ठेवायचे आणि त्या बिल्डिंगचं पाणी पूर्ण त्याच्यात सोडायचं.
हम्म.
पण आपल्या ह्या गावा साईडला अजून झालेलं नाही ते रेन हार्वेस्टिंग, पण माझी इच्छा आहे ते सगळ्यांनी करावं.
खूप चांगले काम. नाही नाही खूप छान आहे सर. मध्यंतरी दोन हजार मला वाटते तेरा चौदामध्ये गव्हर्नमेंटने काढलं होतं ते, प्रत्येक गावाच्या हापशाच्या ह्याच्यामध्ये पाणी सोडलेलं पत्र्यांचं, पण त्याची किंमत लोकांना त्यावेळेस कळली नाही, पण अजून काही दिवसामध्येच कळत आशा आहे आम्हाला.
हम्म. बरोबर बरोबर
<laughs> कारण प्रॉब्लेम खूप वाढले, तर काय आपण विचार केला तर टायमाला पाऊसच होत नाही आता, मान्सून कधी येतो कधी येत नाही, खूप समस्या झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि प्रत्येक जणाला उद्योग मार्गच्या तर्फे एक आग्रहाची विनंती आहे, पाण्याचा वापर कधी काटकसरीने करा, जेवढा लागतो तेवढाच करा. आणि शेतकऱ्यांनी जर आधुनिक पद्धतीचा जर वापर केला, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आपली जुनी परंपरा आहे, डायरेक्ट एका बांधाला आपण पाणी सोडून देतो, एका जी परंपरा डायरेक्ट वावरामध्ये पाणी सोडून देतो, रात्रीच्याला मोटरा चालू करून ठेवतो, ह्या गोष्टी शक्यतो शेतकऱ्यांनी टाळल्या पाहिजेत आणि टाळण्याची खूप आवश्यकता आहे आणि टाळाच तुम्ही, आमची विनंती आहे तुम्हाला.
सर, उद्योग मार्गला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्रामधील तमाम जनतेला, युवकांना काय संदेश द्याल?
काय सायंटिफिकली जावा एवढंच माझं एक वाक्य आहे का, कारण आता पारंपरिक पद्धतीला सगळेच कटाळलेले आहेत.
मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन आणि जमिनीखाली दडलेलं हे अमृत शोधण्यासाठी योग्य तंत्रज्ञानाची गरज असते. आजही कित्येक शेतकरी पाण्यासाठी संघर्ष करत आहेत, पण जिओ डिटेक्ट सारख्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे हा संघर्ष संपण्याच्या मार्गावर आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तर कृपया लाईक आणि शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कदाचित कोणाचा तरी जगण्यासाठी संघर्ष सोपा होईल. आणि हो, अशाच उपयुक्त माहिती सोबत राहण्यासाठी आमच्या उद्योग मार्ग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण शेती टिकली तर आपलं भविष्य सुरक्षित राहील, निसर्ग जगला तर आपणही जगू. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.